मरेपर्यंत पुरतंय आता मला ते. मी बऱ्याच जणांना विचारलं बुक्का कशाचा करतात. ते उत्तर भारतातल्या साधूंचे जेव्हा भागवत कथेचे प्रवचन असतात त्यात एका साधून सांगितलं की तुळशी काष्ट जाळून, त्यांना कोणीतरी प्रश्न विचारला होता, हा ते बुक्का कशाचा बनवतात आधी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं बुक्का बनवण्याची पद्धती असं आहे. आणि मग ते नेक काम को देरी क्यों कशाला लागेल. भस्म लावलं जातं, भस्म उठे रुंडमाळा. आज शेलेकरी थोडकेच आहेत. निलंगा औसा भागामध्ये टाळकऱ्याला शेलेकरी म्हणतात, आपण भजनी टाळकरी म्हणतो, तिकडे शेलेकरी म्हणतात. शेला म्हणजे पांघरून बरं का, पागोट्याने डोकं झाकता येतं पण अंग उघडं राहते की. टाळकरी म्हणजे महाराजाला उघडं पडू देत नाही. शेलेकरी, शेला म्हणजे पांघरून असतं बरं का. समजा एखाद्या महाराजाला ताल स्वराचं ज्ञान नसेल, भजनाचं अंग नसेल, पण त्याला उत्तम प्रकारे अभंग सोडवता येतो, कीर्तनकार तो वक्ता चांगला आहे, हा मग त्याला कोणी सांभाळून न्यायचं? जगू महाराज आहेत, लिंबाजी महाराज आहेत, राजाभाऊ आहेत, सगळे तयारीची मंडळी सगळी. हो. कालच फोन आला बाबा आमच्या उत्तमरावचा वैजवाडीवर, म्हणले आम्हाला आमंत्रण आहे, यायचंय, त्यांची आहे म्हणले सेवा. तयारीची मंडळी आमची महादेव आमच्या टापूचीच आहे मंडळी ही बरं का. टापूची तर खूप दिवस झाले भेट होत, दैटणीकरांची अधूनमधून होते आबाची, कुठं जाताना आंतरवली कधी बस स्टँडला होती, जोडीच असते जगू महाराजांची त्यांची तर थांबलेलीच असते. मागच काल परवा आपण सप्ताहामध्ये भेट झाली, उत्तम प्रकारे भोजन वगैरे, प्रेमाची मंडळी आहे. माझ्या आवडीतली गावं काही बरं का, परमार्थ करणारे, जे खानदानी परमार्थ ज्याला म्हणतात त्या परमार्थातली जी गावं आहेत. आणि ते वैकुंठवासी श्री विठ्ठल प्रसादजी महाराज धर्मापुरीकरांच्या परंपरेतली गावं म्हणजे एक तालीमच होती ती बरं का. नैतिक दरारा ज्याला म्हणतात, खाक्या काय म्हणतात त्याला, नैतिक दरारा तो. आणि तुम्ही उखळकरांच्या परंपरेतली मंडळी, उखळकरांचं भजन आहे. ही उखळकर मंडळी आणि ठाकूर बुवा मंडळी ज्यावेळेला हैबतराव बाबांनी दिंडी सोहळा सुरू केला सुरुवातीला, त्यावेळेला ते बुडातले पाच मानकरी मंडळी आहेत, लक्षात ठेवा. हैबतराव बाबा आरफळकर हे मूळ सरदार, त्यांना आजरेकरांची साथ आहे, त्यांनी पुन्हा वास्करांना सोबत घेतलेलं आहे, त्यांनी पुन्हा ठाकूरबांना घेतलेला आहे आणि उखळीकरांना घेतलेला आहे. किती जण झाले? पाचामुखी परमेश्वर आहे दिंडी काढताना, पहिला दिंडी सोहळा काढताना. ही मूळ परंपरेतली मंडळी लक्षात ठेवा. हो, दीडशे वर्षांची ही परंपरा आपली आळंदीहून निघणाऱ्या आणि हैबतराव बाबांच्या ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याची ही परंपरा, त्यातल्या परंपरेचे हे भाग आहेत. पुढच्या पिढीच्या कानावर राहाव्यात ह्या गोष्टी की आपण केवढ्या उज्ज्वल परंपरेमध्ये परमार्थ करतो. याचा धरीन अभिमान माझ्या वडिलाची मिराशी का परमार्थातले हे बापजादे आहेत आपल्या खऱ्या अर्थाने. यांच्या मागे मागे पुढे गेले, त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही वंदू चरण रसे उष्टावळी पूर्वकर्मा होळी करुणिया. भगवान शंकराने.